शिवमहिम्न स्तोत्राला या ठिकाणी मी आता सुरुवात करत आहे. ओम नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तव अगाध बाथोरवी, अपार महती अस असीनच पुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणासना बामिती, अजान अविनाश हा तुझ समर्पिती ही कृती. अगाध महती तुझी श्रुतीने जी पुरे जाणते, मनास न कडे तसे चकित बा चकित होत बा वेदते. न व्यक्त जगते तुझे सतस्वरूप साकारतो, कवित्व भगतो कडे तव गुणासना पारतो. महिम्न नच ही सुधा मधुरती shiva आवडे, जरी पुढती ब्रह्मा तो लव नवला तया भासते. पतित मज पावण्या मनोरम तुझी गायनी, कृतार्थ कर शंकरा त्रिपुर दाखा जीवनी. जगी जनक ब्रह्मा तो जगत जीवना श्रीहरी, shiva विलय साजसे कथित वेद हे तीनही. त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहना, अजाल तुझला सकल ती सकल जाणती सांगना. कशास जग निर्मिले नच कुणासळी कुणासही आकडे, भ्रमात पडता जग शिव कधी कुणानाकडे. कुतर्क बक संभ्रमी विचल भाविकांना करे, जगात मुंडका कुणा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुवक्रणी विविध रंग सृष्टीतले, चराचरे निर्मिशी अति सुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणतरम्यही भोवती, जरी कळत नास्तिका पडत मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपंथ तो कपिल साख्य योगनाभा, रुचे पशुपतीस जो विविध गमे वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती, जशा सकल त्या नद्या धवल सिंधूला भेटती. जयास खटवांगही परशुभस्म नंदी प्रिया, करात कवटी धरी अजिन सर्प शोभे जया. shiva वरद आत्मजा उघड नेत्र आता तरी, कृपाळू शिव तोषता सकल सिद्धी लाभे खरी. अशाश्वत जग जगास हे या परमतत्व मा मानी कुणी, कुणास सत भासते असत सांगती ते कुणी. आता त्रिपुरनाशका शरणेत चक्रावणी, shiva शरणेत जो सकल पावतो जीवनी. वितर्क घडता हरी जनक अग्निला मापिती, महिम्न कळता तुझे षडरूपी जनी त्यागती. बघा षडरूपी कसे करती मानवाची स्थिती, षडाविनची तारुकी ते की भवसागरी धावती. शिवास क्षीर पंकज विमुले आपले वाहता, म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकिता जनु अजय लंका प्रती, विनम्र शरणांगता सकल अर्पितो श्रीपती.
त्रिलोक जय लाभ लाभता बहु वसे अहंता मना. मने कठीण जिंकणे मजसी आज कैलासना. क्षणात बघ लोपले अखिल राज्य लंका प्रती. करी जवळ ना कधी विबुध ते अहंते प्रती. त्रिलोक अण जिंकिला सबर इंद्र बाणासुरे. अजय बघ बाण तो नवलना परी हे खरे. जया वरद श्रीपती नच उणे तया जीवनी. shiva शरण येत जो सकल लाभते जे मनी. सुरास भय जाहले त्रिनयना विष पाहता. जग अभय अर्पिले सकल ते स्वय प्राशता. विनाश टळला परी विषप्रभाव तो आगडा. शिवास बहु शोभतो विमलकंठ तो बाणिडा. समाधी तुझ लागता मदन जाळ टाकी जरी. हळूच तिसऱ्या shiva उघड लोचना सत्वरी. क्षणी मदन भस्म तो तुजसी स्वस्थता लाभते. जगी विचल राहती मदन बाण जाला ऋते. करीत शिव तांडवा प्रलय नर्तनी भासका. फिरे भुज तुझे असे विखरती नभी तारका. जटा झटकता पये पडती स्वर्गीच्या देवता. शिवास लय सृष्टीच्या नच गमे खरा रक्षिता. जटेत बघ शोभते धवल शुभ्रती गोमती. जरी गगन दिव्येती तव शिरात बिंदू प्रती. शिवे भगारथा प्रती धरती से तिला आणले. जगात द्वीप सात ते बहुत साजरे शोभले. सदाशिव करी गमे धनुष्य मेरू महा. तुझ्या धरतीच्या रथा रवी चक्रे पहा. उपेंद्र बग बाण ज्या जगत ब्रह्मा ते सारथी. असा शिवर समर्थो तो त्या त्रिपुर दाहलिले प्रती. shiva नित सहस्र ते कमल पुष्पे वाहे हरी. क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी. हरिस शिव तोषता नित सुदर्शना अर्पिले. करात बघ विष्णूला जगत रक्षणा शोभले. सदाशिव समर्थ तो सकल जाणतो भावना. मनात जरी वासना नच फळेल आराधना. शाच जगती रूढ अढळ ठेव श्रद्धा मनी. मना फळती यज्ञ ते श्रुतीच जाणतो जीवनी. shiva सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्षतो. परी तव कृपा नसे तर कसा पडे यज्ञ तो. शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे. तिथेच शिव नांदतो विमल भाव भक्ती जिथे. पिताच बघ भाळतो विमल शारदेच्या वरी. बनून मृग ब्रह्मा तो विचल धावतो सत्वरी. शिवास नच हे रुचे शिव बणे क्षणी व्याधतो. नभात शिव बाणतो नित मृगाकडे धावतो. क्षणी मदन जाळिला नित धनुष्य ज्याच्या करी. असा मदन भस्मतो तृण जसे जडे जसे सत्वरी. तयास शिव पावतो प्रिय तुला सदा पार्वती. शिवास वश मानितो नच अजान स्त्री मुग्धती. शिवा सतत सोबती विहरतै स्मशानी भूते. गळ्यात नरमुंडकी तनुस भस्म ते शोभते. भयावह स्वरूप हे वरदजी गमे सेवका. अमंगल दिसे परी परममंगला भाविका. समाधी जप साधना करीती नित्य योगी झटे. फुले सुखद भावना तनुस रम्य काटा फुटे. झरा नयनी पाझरे शिव सरोवरी डुंबती. शिवासम नसे जगी परमतत्व बा सांप्रती. महेश रवी चंद्रमा जल सिमिरणा आपतू. तुझी धरती आत्मजा गगन तेजनी अग्नितू. शिवा असाच शिव ज्ञात जो सीमित ते बुधा भासते. शिवा विन नसे जगी अमर तत्व विश्वात ते. महिम्न नच वर्णवे म्हणती वेद ते तीनही. तसेच नच तीन त्या भगकडे अवस्थे तसही. परी शिव त्रिभुवनी त्रिभुवनात साकारतो. ध्वनी प्रणत ब्रह्मा तो शिवस्वरूप ओंकार तो. महेश भव रुद्र तो पशुपती शव उग्र तो. शिवाष्टकची भीमतो अनतया ईशान तो. जगी सकल देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवरूप ते प्रियतया नमो आदरे. स्वरूप अनुचे परी नभ शिवा पडे ठेंगणे. सदा वसत अंतरी प्रिय तुला अनंतावणे. लहान अन थोर तू त्रिनयना सखा भाविका. वसे जवळ दूर तू नमन घेही सर्वात्मका. रजोगुण वसे बहु जनक त्या भवा वंदितो. तमोगुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो. जगी सुखद तत्व तू बहुगुणी मुंडा वंदितो. शिवा सकल यज्ञ तू परम निर्गुणा वंदितो. जरी विचल या मना चरण हे तुझे लाभले. तयास खुडका शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा जाहली. कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिली. विशालगिरी काजळा सकल ओतले सागरी. करी स्वरतरू बघा सरळ लेखणी साजरी. जरी विमलदा शारदा धरती पत्र घे लेखना. अहिर्निशी लिही तरी शिवगुणास तो पारणा. शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्य ते. शिरी सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते. शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी. महिम्न रचना जगी अमर पुष्पदंता करी. की निर्मल महिम्न हे पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता नित शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिव जगी तया स्थान तो. जगात धन कीर्तिनी विमल संतती लाभते. महेश तुझिया परी नच बरी तुझी देवता. गिरीश महिमा परी नच बरा तुझा तारता. सदाशिव गुरु परी अमर तत्वना जीवनी. खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी. मिळेल बहुपुण्य बा पठत या महिम्नास ते. करीत सगळ्या क्रिया मिळत एक षोडांश ते. तपास बसता दिले बहुत दान दीक्षा जरी. तथा भ्रमर भुवरी सकल तीर्थे केले जरी. मिळेल शिवभक्त का जगती पुष्पदंता प्रती. महान अनुप शोभतो सकल यज्ञ यक्ष ते मानिती. shiva शरण येतो तो शिव तयावरी कोपता. महिम्न तव दिव्य हे रचित लोपते भ्रष्टता. महिम्न विनये खरे पठन रोज केली कृती. shiva समीप पोचवी घडवी स्वर्ग मोक्षाप्रती. महिम्न वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते. असे सुफल स्तोत्र हे नच ठरे कधी व्यर्थ ते. सुशब्दे सुमने पूजा शिवपदावरी वाहता. सदाशिवची पावतो शिव महेश माझा पिता. न तत्व तव जाणतो शिव कसा मला नाकडे. परी न म्हणत्या shiva मज स्वरूपाचे काकडे. जरी पठन एकदा द्वै की तीनदा जो करे. हरी सकल पापतो शिव जगात जातो खरे. शिवस्तवन ही सुधा अमर पुष्पदंताकृती. हरी सकल पापची प्रिय shiva असे फारती. करीत नित पाठ तो घडत चित्त एकाग्रता. तयास शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्णबा जनक श्रेष्ठ गंधर्वची. मनोहरची पुण्यदा अनुपेम हे सत्यची. सदाशिवसुता गमे अमर दिव्यवाणी खरी. shiva स्मरण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंत विरचित शिवमहिम्न स्तोत्रं संपूर्णम्. श्री स्वामी समर्थ महाराजा चरणार्पणमस्तु.